नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. यामध्ये जी काही माहिती तुम्हाला देणार आहे ती लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत ऐकण्याचा प्रयत्न करा. आज पूर्ण डिटेल्स तुमच्यापुढे घेऊन आलेलो आहे. दसरा सुद्धा काढण्यासाठी काही महिलांचे सुद्धा फोन आले होते, त्यांच्यासाठी सुद्धा एक स्पेशल पॅराग्राफ बनवलाय, कधी काढता येईल किंवा काही वेळ वगैरे आहे का. तर बघा, एक एक टप्पा आपण पूर्ण करूयात. मित्रांनो, आजची परिस्थिती आपण जर पाहिलं तर वाशिमच्या या भागामध्ये पाऊस सध्या सक्रिय आहे. परिस्थिती अजूनही म्हणावी अशी थांबलेली नाहीये. बऱ्याच ठिकाणी तो पाऊस पडतो आहे. ओल्या दुष्काळाकडे नाही म्हटलं तरी आता शिक्कामोर्तब झालेला आहे. राज्यातल्या काही भागांमध्ये जसं की आपण पाहतोय थोडेफार भाग राहिलेत, पैठण परिसरामध्ये, रोहिलागड पट्टा देखील, वैजापूर आणि काही मोजक्या भागांबरोबरच हा असलेला नंदुरबार पट्टा, शहादा पट्टा, धुळ्याचा काही साखरेपशी काही 2-4 भाग आहेत. यांना एक विनंती आहे, तुमच्याकडे पर्जन्यमान किंवा पर्जन्य छायेचा जो काही रडार बनलेला आहे तो अजूनही 4-5 दिवस संपत नाहीये. त्यामुळे तुम्हाला तारखा बदलून जर दिल्या असल्या किंवा माझा अंदाज तिथे चुकला जरी म्हटलं तरी मला त्याच्यामध्ये राग येत नाहीये. पण तुम्ही आता विनाकारण वाट बघू नका, तुम्हाला वाट बघायची आहे. 25 आणि 30च्या पावसामध्येच तुमचं समाधान होईल. तोपर्यंत काने कोपरे होत होत 40% 50% भागाला तो घेणारच आहे. आजची संध्याकाळ आणि 19ची संध्याकाळ तुम्हाला 17 आणि 19 तारीख ही दिलेली आहे, पण हे 2-3 दिवसात तुमचा भाग कव्हर होईल. पण हा 100% कव्हर होणार नाहीये, त्यासाठी आपल्याला 25-30चा देखील पाऊस हा बघावाच लागणार आहे. आता वळूयात महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. 2 वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय, तर ह्या चॅनलचे 100K subscriber पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे, ते आपल्याला करायचे आहेत. पण आता 18 तारीख जी आहे, हा जो काही पिवळा सर्कल मी केलेला आहे, ह्या पिवळ्या सर्कलमध्ये जे काही पुणे परिसर आहे, रायगड आहे, मुळशी, अकोले जे काही भाग आहे, संगमनेरचा, नाशिक वगैरे पट्टा, हा जो काही चांदवड वगैरे जो काही भाग आहे ना, इथले बरेचसे फोन येऊ लागलेले, येवला, चांदवड, देवळा, दिंडोरी, सिन्नर वगैरे. तुम्हाला कमीत कमी 18 आणि 19 हा मला वाटतं याच्यामध्ये भागच नाही राहिला पाहिजे अशी परिस्थिती आपल्या भागातली आहे. त्यामुळे ह्या 2 दिवसात तुमचा कव्हर होईल. आज माझ्या हिशोबाने तुम्हाला 17 तारखेला गरमीची लेवल रेकॉर्ड ब्रेक देखील ठरली असेल ह्या मालेगाव, येवला, देवळा, नगर, नांदगाव वगैरे भागामध्ये. पण येणारी 18 तारीख ही सुद्धा तुम्हाला शेगाव, पाथर्डी, माढा म्हणजे उद्याच्या तारखेला सुद्धा पाऊस चांगला आहे. त्यानंतर रात्रीच्या वेळेला मध्यरात्री हा पाऊस इकडे लातूर वगैरे निश्चितच आहे. सगळ्यात महत्त्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात, पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की 2000 शेतकऱ्यांना ते आवडतात. तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो. भाग व्याप्ती 80% आणि 90% नाहीये, भाग व्याप्ती तीच राहणार आहे 70 आणि 60%. त्यानंतर 19 तारखेबद्दल जर बघितलं, पुन्हा हा जो काही निळा सर्कल आहे नंदुरबार, शिंदखेडा, पारोळा, जळगाव वगैरे जे काही भाग आहे, पारनेर, शिरूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरीसह पुणे, अहिल्यानगर सेम तेच भाग. नंतर तो घेणार आहे संभाजीनगर, मध्यरात्रीनंतर अकोले, परभणी, अमरावती, वाशिम वगैरे, बुलढाणा, यानंतर भोकरदन, जाफराबाद हे जे काही सर्कल केलेले आहेत हे सर्कल पुन्हा 18 तारखेला आहे. पण 18 तारखेचा पाऊस जसा आता मागे 2-3 दिवसापूर्वी 15 तारखेला 14 तारखेला विजांच्या कडकडाट पडायचा, तसा 18 आणि 19चा पाऊस असणार आहे. म्हणजे 18 आणि 19 जी तारीख आहे ही परत अलर्ट ठरणारी आहे, अलर्ट घेणारी आहे. ढगफुटीच्या बाबतीत जर विचार केला तर गरमी असलेल्या भागांना धाक असेल, गरमी नसेल तर निश्चिंत राहा, अशी काही मोठी परिस्थिती याच्यामध्ये नाहीये, पण सतर्क राहा. पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस जवळपास 15 दिवस तरी उघडत नाहीये. ठीक आहे, इकडला पाऊस अजूनही 15 दिवस उघडत नाहीये, म्हणजे जे काही चालू आहे जळगाव वगैरे भागांना इथे तेच आहे, सेम आहे. दसऱ्यासाठी एक संधी मॉडेलनुसार मिळते आहे, पण याच्यामध्ये क्लिअर वातावरण नाही. संध्याकाळी का होईना येईल, पण दिवसा ज्यांना कोणाला महिलांना जे काही कामं करायचे असतील मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि थोडाफार अकोला वगैरे पट्टा या भागातल्या स्त्रियांना ह्या दसरा काढण्यासाठी 22 तारीख मिळते. 22 तारखेला दिवसा दिवसा तुम्ही काय करायचे कामे करून घ्या. पण याच्यामध्ये सुद्धा स्थानिक वातावरणाचा पाऊस पडू शकतो तुरळक भागांमध्ये, पण थोडी ही तारीख जशी बरी आहे. या 22 तारखेला ज्यांना कोणाला बुरशी नाशके वगैरे फवारे असेल, नुसते भांडेच घासा असं नाही म्हणत मी, पण फवारणी वगैरे करायची असेल तर आपल्याला ह्या टायमिंगला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश वगैरे परिसर, थोडा विदर्भाचा भाग, मग या काळामध्ये स्थानिक वातावरणाची भीती ह्या भागांना राहील. यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया वगैरे असं एवढंही रिक्स नाही, एवढी व्याप्ती नाही, पण थोडासा फरक आहेच या भागाच्या तुलनेमध्ये. मग पुन्हा रात्री जैसे की तैसे आहेच तो पाऊस या 22 तारखेला 4च्या नंतर ऍक्टिव्ह होईल, 5च्या नंतर ऍक्टिव्ह होईल, काही ठिकाणी यायला 8, 9 किंवा 10 वाजतील, जसं जसं वरती वरती येण्याचा भाग. आता थोडंसं आपण बोलूयात 19च्या पावसाबद्दल. 19चा पाऊस थोडा मोठा असणार आहे, ज्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक वगैरे, नंदुरबार चा दक्षिणेकडील उत्तरेकडील शिरपूर वगैरे भाग, सिंदखेडा, साक्री परिसर हा भाग घेत घेत खाली खाली सरकत येणारा तो पट्टा थोडा आता पश्चिमेकडे पूर्वेकडे देखील रातच्या वेळेला हा टफ एरिया सरकणार आहे, कारण इकडनं हाय प्रेशर बनल्यानंतर इकडे लो प्रेशर बनत येत असतं आणि लो प्रेशर हे सक्रिय व्हायला 24 तारीख बाकी आहे. 24 तारखेनंतर एक लो प्रेशर बंगालच्या उपसागरापासून हा सरकत सरकत पट्टा नंतर नांदेड, हिंगोली कव्हर करत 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 कन्नड, सिल्लोड वगैरे भाग, नाशिक, धुळे परिसर ही टायमिंग लागणार आहे जवळपास याच्यामध्ये 26 किंवा काही ठिकाणी 27, म्हणजे ही टायमिंगनुसार आहे. आणि जवळपास व्यापास लागला 28 तारखेच्या आसपास. यामध्ये जालन्यासाठी, परभणीसाठी, नांदेडसाठी, हिंगोलीसाठी, धुळे, जळगाव आणि नंदुरबारसाठी रेड अलर्ट, अतिवृष्टी हे ज्या काही गोष्टी आपण म्हणतो त्या ह्या काळामध्ये पुढच्या हप्त्यामध्ये असणार आहे. त्यामुळे ही जी काय आपण टायमिंग दिली नंदुरबारला ती याच पावसामध्ये भरून निघेल. आता रोहिला गडपट्टा, अंबड, पैठण वगैरे काही जे काही भाग आहे थोडे पाण्याच्या बाबतीत कुठे मोठे हा भाग राहिलेला आहे, त्याच्यामध्ये ह्या 18 18 आणि 19च्या टायमिंगला जर थोडासा जर याच्यामध्ये आपल्याला दिलासा मिळाला आहे तर तो मिळून जाईल, पण याच्यामध्ये जे तुम्हाला सोडलं जाते ते सोडलं जाईल अशी सुद्धा त्याच्यामध्ये व्याप्ती पाहायला मिळते. पण याच्यामध्ये तुमची जी काही भरणी आहे आणि भरणीनंतर जी काही वाहणी पाऊस आहे ती नोंद ह्या 18-19 मध्ये उद्याच्या आणि परवा दिवशीच्या पावसात होऊन जाईल. पण हा जो पाऊस असेल हा सोडलेल्या भागांसाठी रामबाण ठरू शकतो. म्हणजे हे सायक्लॉनिक सिस्टीमचा पाऊस आहे, याचा भर हा पूर्ण असा मध्य महाराष्ट्र, मध्य पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाड्याच्या बाउंड्री लगतच्या भागांमधनं छत्रपती संभाजीनगर मार्गे खानदेशकडे जातोय. सरळ सरळ सांगायचं म्हणलं तीन मुद्द्यामध्ये विषय संपवतो. एक तर मुद्दा असा आहे, तुम्ही ज्या पावसाची वाट बघताय उघडण्याची, तो पाऊस या महिन्यात तरी उघडण्याचं नाव घेत नाही, कमीत कमी 28 तारखेपर्यंत आहे. सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा मुद्दा, जे कोणी दोन चार गावं जे काही राहिले आहेत अंबडमध्ये, त्यानंतर पैठणमध्ये, वैजापूरमध्ये, नंतर शहादा, नंदुरबार जो काही भाग आहे तो तुमची इच्छा पूर्ण करेल, पण कमीत कमी याला अजूनही या पुढच्या आठवड्यामध्ये ती सिस्टम आल्याच्या नंतर तुमची इच्छा पूर्ण होईल. तोपर्यंत असेच कानेकोपरे अचानक आला काही ठिकाणी पाऊस ह्या भागामध्ये, अशी प्रक्रिया आहे. आता या खानदेश मराठवाड्याचा जो काही कदरलेला भाग आहे, या कदरलेल्या भागांनी असं समजायचं नाहीये की हा जाणारच नाही, जाईल सुद्धा, पण यामध्ये अशी तीव्रता आहे की रोज एखादा जिल्हा, एखादा भाग एक दिवसाआड, दोन दिवसाआड हा प्रभाव असेल. आता तुम्ही संधी मागताय की कुठल्या संधीला कसं नियोजन करायचे, थोडेफार फवारणी वगैरे करता येईल का, फवारणी करायला राहिलेच काय, टायमिंग नाहीये, सत्कार्य बिटकार्य येत आहेच. यासाठी आपण पुढच्या लाईव्हमध्ये फेस टू फेस तुमच्या प्रश्नांचे उत्तर देऊयात, कारण की कोणत्या भागांना काय क्वेश्चन्स आहेत ते पाहूयात. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि एक विनंती आहे, आता आपला 1 लाख टप्पा फेसबुकवरती पूर्ण होण्यासाठी आणि युट्यूबवरती पूर्ण होण्यासाठी काही मोजक्या सबस्क्रायबरची गरज पडलेली आहे, ते देखील पूर्ण करा. माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.